आज 7 ऑगस्ट 2025. चला पाहूया आजच्या share बाजाराची हालचाल, सोने चांदीचे दर, महत्त्वाचे सेक्टर अपडेट आणि नवीन IPOची माहिती. आज सेन्सेक्स 79 अंकांनी वाढून 80,623वर बंद झाला आणि निफ्टी 22 अंकांनी वाढून 24,596वर बंद झाला. बाजारात ही वाढ झाली कारण IT आणि फार्मा कंपन्यांमध्ये खरेदी झाली. जरी अमेरिकेने भारताच्या काही निर्यात वस्तूंवर 50% कर लावला, तरी गुंतवणूकदारांनी शेवटी खरेदी केली आणि बाजारात स्थैर्य आलं. IT, media आणि फार्मा सेक्टरमध्ये 0.5% ते 1% दरम्यान वाढ झाली. तेल व गॅस, ऊर्जा आणि रिअल इस्टेट या क्षेत्रांमध्ये सुमारे 0.5% घट झाली. वस्त्रोद्योग, ज्वेलरी, ऑटो पार्ट्स आणि रसायन या क्षेत्रामध्ये अमेरिकेच्या टॅरिफमुळे 6%पर्यंत घसरण झाली. Hero MotoCorp, take Mahindra, Wipro, JSW steel यामध्ये जोरदार तेजी पाहायला मिळाली. अदानी एंटरप्राइजेस, टाटा मोटर्स यामध्ये घसरण झाली, पण पॉवर ग्रीड आणि टाटा स्टीलमध्ये तेजी होती आणि trading ही जोरात झाले. सोन्याचे दर: 24 कॅरेट सोनं रुपये 10,255 प्रति ग्रॅम, 22 कॅरेट सोनं रुपये 9,400 प्रति ग्रॅम आणि चांदी रुपये 117 प्रति ग्रॅम. आजपासून सुरू झालेले IPOs: JSW Cement, All Time Plastics. आज लिस्ट झालेले IPOs: Renol Polychem आणि कॅश अ ड्राईव्ह. उद्या Medistep, Star Imaging आणि ANB Metal Cast हे IPO open होतील. थोडक्यात सांगायचं तर आज बाजारात IT आणि फार्मा सेक्टरच्या बळावर थोडी वाढ झाली. अमेरिकेने निर्यातित वस्तूंवर टॅरिफ लावल्याने टेक्सटाईल, ज्वेलरी, ऑटो पार्ट्स कंपन्यांवर दबाव आला. सोने चांदी किमतीमध्ये थोडी वाढ झाली. आज काही नवीन IPO सुरू झाले. उद्याही काही नवीन IPO येणार आहेत. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, खाली कमेंट करा आणि आणखीन माहिती हवी असेल तर StockSakhi या आपल्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.